हा.
आणला बाई प्लान.
काय माहित बुवा त्याला काय होऊन जातं मध्येच.
खरंच वस्ती का बुवा असं माणसं नाही का दाखवायचं ना.
मग तू पण म्हण ना, माझी पण गाडी म्हणा.
घर जल ही योजना केंद्र शासनाने दोन हजार वीस साली आपल्या देशामध्ये संपूर्ण आदिवासी पाडे असेल, गाव असेल, शहर असेल, नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांमध्ये ही योजना राबवली, सुरुवात केली. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये शेकडो योजना या सुरू सुरू आहेत. मात्र या योजनांचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा की सदर एकदा आता योजना केली तर ही योजना तीस वर्षे पुन्हा त्या गावामध्ये योजना करायला नको, ही योजना तीस वर्ष चालली पाहिजे असं नियोजन करून असं पाण्याचा सोर्स शोधण्याचं देखील त्या नियमामध्ये आहे, त्या योजनेमध्ये आहे. मात्र इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व योजना या फक्त आणि फक्त ठेकेदारांना पोषण्यासाठीच योजना बनवल्या गेल्यात असं आजचं चित्र आहे. आजही सर्व आदिवासी पाड्यांवरती भीषण पाणी टंचाई आहे. एकाही योजनेचं काम पूर्ण झालेलं नाही. पाणी आहे की नाही, पाणी पुरेल की नाही याचा कुठलाही अंदाज न करता ठेकेदारांनी कामं सुरू केले आणि याला कार्यकारी अभियंता, संबंधित अधिकारी हे सर्वांनी संगनमत करून या सर्व योजनांचा बट्ट्याबोळ केलेला आहे. याबाबतची चौकशी आणि या सर्व योजनांची चौकशी करावी. जोपर्यंत चौकशी होत नाही, काम पूर्ण होत नाही, त्यामुळे उर्वरित बिल यांना अदा करू नये अशी मागणी आम्ही यावेळी केलेली आहे. इगतपुरी तालुक्यातील आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व योजनांची चौकशी प्रशासनाने करावी, तोपर्यंत एकही रुपयाचं बिल या संबंधित ठेकेदारांना देऊ नये. या योजना कशा पद्धतीने केल्या की प्रत्येक योजनेचं जे पाईपलाईन खोदण्याचे काम आहे ते तीस फुटाच्या वरती अजिबात नको, परंतु इगतपुरी तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व योजनांचं काम हे अत्यंत बोगस झालं. रिक्षा जरी गेली तरी त्याचा पाईप फुटेल अशी अवस्था काही ठिकाणी आहे. या योजनांची चौकशी करावी अशी मागणी आम्ही एल्गार कष्टकरी सेनेच्या वतीने करतो.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर हा विधानसभा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये इथून मागे भरपूर आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, परंतु ज्या आदिवासींच्या आणि ज्या बहुजन बांधवांच्या समस्या ज्या जशाच्या तसेच आहेत. केंद्र सरकारने जे आदिवासी बांधवांपर्यंत, या बहुजन बांधवांपर्यंत घराघरामध्ये नळ पोहोचवण्याची योजना, गावागावात पाण्याची व्यवस्था करण्याची जी व्यवस्था करण्यासाठी जी जलजीवन मिशन नावाची जी योजना सुरू केली, तिच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात भ्रष्टाचार झाला आहे. ते जलजीवन मिशनचे काम अपूर्ण पडलेत. ते पाईप जे आणलेत ते एकदम प्लॅस्टिकचे आणले, ते फुटून जाणारे पाईप आहेत आणि यांनी फक्त मलिदा खाण्याचं काम केल्यामुळं इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये जलजीवन मिशनची जी योजना राबवण्यात आली, त्या जलजीवन मिशनची सखोल चौकशी होऊन संबंधित ठेकेदारांवरती कायदेशीर कार्यवाही करून गुन्हे दाखल करावे, ही मी प्रथम मागणी करणार आहे. त्याच माध्यमातून आदिवासी भागामध्ये स्वातंत्र्यपूर्वानंतरही, स्वातंत्र्यानंतरही ज्या आदिवासींच्या या बहुजन बांधवांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, उ रस्ते, शाळा, वीज, दवाखाने हे अजूनही आदिवासी भागात बघायला मिळत नाही. जे रस्ते झालेत फक्त नावाला फक्त उद्घाटन झालेत, इलेक्शनच्या आधी फक्त पाट्या उभ्या करून ठेवल्या, उद्घाटन केले, ते रस्त्याचे बिलही यांनी वरच्यावरची लोकप्रतिनिधी काढून यांनी त्या रस्त्याच्या नावाचा मलिदा खाऊन घेतला आणि रस्ते जसे तसे पडलेले आहेत. आणि या आदिवासी पाड्यांना, गावांना रस्ते नसल्यामुळं अजूनही माझ्या आदिवासी माता भगिनींना डोली करून जावं लागतं पेशंटला, तिथं ॲम्ब्युलन्स पोहोचत नाही, कोणती गाडी पोहोचत नाही. त्यामुळे या रस्त्यांचीही, या विकास कामांची चौकशी व्हावी आणि जनतेनेही जागृत होऊन या जलजीवन मिशनसारख्या योजना आणि ज्या ज्या कामांचं उद्घाटन झालेलं आहे या विधानसभा मतदारसंघामध्ये त्या सर्व कामांची चौकशी व्हावी. कारण त्या गोरगरिबाच्या नावाखाली जर कोणी टाळूवरचं लोणी खात असेल, ही जनता खपवून घेणार नाही. त्यामुळे हे उद्घाटन थांबवावे आणि प्रॅक्टिकल काम करावं आणि त्या जनतेला न्याय मिळावा. कारण अजूनही पाणी उशाचे आदिवासी बांधवांच्या आदिवासीच्या जमिनी धरणात गेलेल्या आहेत, तरीही त्यांना पाणी प्यायला मिळत नाही. त्या महिलांना, माझ्या आदिवासी माता भगिनींना डोक्यावर हंडा घेऊन दोन दोन पाच पाच किलोमीटर दऱ्याखोऱ्यातून वरती झिऱ्याचं पाणी न्यावं लागतं, पायपीट करावं लागती. हीच तुमची जलजीवन जलजीवन मिशन नावाची योजना का? त्यामुळे जल जी जीवन मिशन नावाच्या योजनेची सखोल चौकशी व्हावी, त्याच्यावर तात्काळ गुन्हे व्हावे आणि यांचे ज्या ज्या ठेकेदारांनी बिलं काढून खाल्ले असतील त्यासाठीही मी अँटी करप्शन ब्युरोलाही पत्र देणार आहे.